हॅलो ॲस्पिरंट, UPSC प्रमाणे आता राज्यसेवा ही वर्णनात्मक झाली आहे, ज्यामध्ये अभ्यासासोबतच उत्तर लिखाणाचे कौशल्य ठरवणार आहे तुमची परीक्षेमधील रँक. त्यामुळे हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीमध्ये Shraddha Institute of Civil Services सुरू करत आहे नवीन UPSC MPSC descriptive batch, ज्यामध्ये महाराष्ट्रातील तज्ज्ञ व अनुभवी फॅकल्टीच्या माध्यमातून उत्तर लिखाणाची अगदी बेसिक ते ॲडव्हान्स तयारी करून घेतली जाईल व सोबतच तुमच्या उत्तराचे परीक्षाभिमुख मूल्यमापन करून प्रत्येक विद्यार्थ्याला अगदी वन टू वन मेंटॉरशिप दिले जाईल. कारण UPSC व MPSCच्या रणांगणात केवळ मेहनत नाही, तर हवं असतं योग्य मार्गदर्शन. त्यामुळे आजच श्रद्धा इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल सर्व्हिसेसचा भाग बनून तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करा तुमचा अधिकारी होण्याचा यशस्वी प्रवास. अधिक माहितीसाठी श्रद्धा इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल सर्व्हिसेसला आजच भेट द्या.